दादा नमस्कार.
हा नमस्ते.
तुमचं Hanuman Dairy Farm YouTube channel मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
हा.
आपलं पूर्ण नाव आणि परिचय द्या.
माझे नाव गोरखनाथ जालिंदर शितोळे, विट्यावरून आलोय, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
कसं काय काय वाटलं आपल्या Hanuman Dairy Farm वरती आल्यानंतर?
अं, तुमच्या डेअरीला फार्मला भेट दिल्यानंतर बरं वाटलं जरा, म्हशी वगैरे बघितल्या फिरून, गिराईक वगैरे सगळं बरं वाटलं म्हणजे.
रिझल्ट आहे का आपलं? तुम्ही ऐकलं असेल ना सगळ्या ग्राहकांचं ते.
हो रिझल्ट हो, गिरायकांचं पण चर्चा केली, त्यांच्याबरोबर पण बोलणं झालं. कोणी ना कोण पहिले घेऊन गेलेले होते त्यांना विचारलं, त्यांनी पण रिझल्ट चांगला दिला.
आता किती म्हशी घेतला तुम्ही? एक म्हैस खरेदी केली.
ए- हा, एक म्हैस खरेदी केली आम्ही आता.
तुम्ही आता दूध चेक करून घेतला?
हो, दूध बघितलं की.
तुम्हाला गॅरंटी वॉरंटी सगळी दिली आहे काय?
हो, गॅरंटी वगैरे सगळं तुम्ही दिली की आम्हाला. हो.
दूध आता किती दिलं तुम्ही एका म्हशी?
दूध आता समोर आमच्या सात लिटर दूध दिलं म्हैशान, सात लिटर म्हैशान दूध दिलं.
सात लिटर. आता किती लोक आलेली, तुम्ही कसं बघितलं? म्हणजे आज बाजार भरलेला आपला.
आम्ही हा आम्ही ज्यावेळी सकाळी आलो त्यावेळी असं प- आम्हा बाहेरून येतानाच असं गाड्यांची गर्दी दिसली पुढं. समोर आज गेलो तर बऱ्यापैकी लोक आत गर्दी होती. हा.
आज आपल्याकडे एक पन्नास म्हशी आल्या, पाच गाड्या उतरलेल्या टोटल.
हा हा.
तुमच्या समोर मला वाटतं निम्म्याच्या आता म्हशी माझ्या सगळ्या सेल झाल्यात.
हो, बऱ्यापैकी हा निम्म्या हा निम्म्याला स- स- हो.
संध्याकाळपर्यंत सगळ्या टोटल विक्री होतील. हे हे तुमचा ग्राहकांचा एक दिलेला आशीर्वाद आहे आमच्या पाठीमागे. असाच तुमचा कायम आमच्या मागे राहू दे आणि तुमच्या पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा.
हो, आम्ही पण अ, नंतर ये- येणारच नंतर खरेदी करायसाठी वगैरे येऊ.
तुमचं दोस्त मंडळी बी आलीत, मस्त वाटलं सगळ्यांच्या संगत व्यवहार करून सगळे.
<laughs>
ठीक आहे दादा.
आम्हाला पण बरं वाटलं.
हो.
<laughs>
<laughs>